संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठमोठ्या शेतमाल वाहतूक ट्रक उभे असतात. त्यामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडे माल नेण्यास थोडासा उशीर झाल्यानं व्यापाऱ्यांनी माल घेतला नाही. त्यामुळे अकोले येथील संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं सोमवारी सव्वीस मे रोजी सकाळी सर्व टोमॅटो रस्त्यावरती फेकून दिले. या आंदोलनामध्ये अशोक गायकवाड तसेच शरद मंडलिक, प्रकाश फडताळे, बालाजी वाकचौरे, राजेंद्र शिंदे यासह शेतकरी सहभागी झाले होते. यावेळी सचिव सतीश गुंजाळ यांना संपर्क केला असता त्यांनी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. याप्रसंगी संतप्त शेतकरी अशोक गायकवाड यांनी म्हटलंय की आज मी पाचशे ते सहाशे जाळ्या भरून टोमॅटो या मार्केट यार्डमध्ये लिलावासाठी आणले आहेत, परंतु या ठिकाणी आडव्या तिडव्या गाड्या लावल्या आहेत. तेव्हा आम्ही व्यापाऱ्यांकडे माल घेऊन गेलो तेव्हा ते म्हणाले की लिलावाची वेळ संपली, आता आम्ही हा माल घेऊ शकत नाही. आज चारशे रुपये जाळी माल आम्हाला असाच रस्त्यावरती फेकून द्यावा लागतोय.